नमस्कार. बरेच जण रांगोळी लेखनाचं कौतुक करतात. खूप सोपी गोष्ट आहे. पावडर रांगोळी घ्या, चाळणीच्या सहाय्यानं खाली बेसमेंट तयार करून घ्यायचं. यानंतर हातामध्ये जे दिसत आहे ते रांगोळीचे साचे आहेत. ते आपल्याला हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर आपण संपर्क करू शकता. पावडर रांगोळी न घेता थोडीशी ठोसर रांगोळी घ्यावी, जी या साच्यामधून सहज खाली पडते व देवनागरी सुलेखन ज्या पद्धतीने आपण करतो त्या पद्धतीने आपण आपल्याला हव्या त्या फॉन्टमध्ये हे लिहू शकतो. लिहिल्यानंतर त्याला आणखी चांगला लुक येण्यासाठी त्याला काळ्या रांगोळीने सावली काढलेली आहे, जेणेकरून ते अक्षर जमिनीपासून असं उचलल्यासारखं दिसतंय. आपल्याला देवनागरी मुळाक्षरं व्यवस्थित लिहिता येत असतील तर रांगोळीच्या या साच्यांनी आपलं अक्षर देखील तितकंच सुंदर व छान दिसेल. वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये, उत्सवामध्ये निश्चितपणे आपण रांगोळी सुलेखन करून कार्यक्रमाची शोभा वाढवू शकतो. कोणतीही गोष्ट शिकण्याची आपली तयारी असायला हवी. शेवटी माणूस हा आजन्म विद्यार्थीच असतो आणि शिकण्याला कधीही कोणतीही मर्यादा असू शकत नाही. बॅकग्राऊंड तयार करताना कलर कॉम्बिनेशनचं थोडंसं नॉलेज आपल्याकडं असेल तर खूप आकर्षक डिझाईन आपण तयार करू शकतो व कार्यक्रमाची शोभा आणखीनच वाढवू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. फेसबुक व इंस्टाग्रामवर फॉलो करा. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.